नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेले अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील जहागीरपूर हे श्री क्षेत्र महारुद्र मारुती देवस्थान गेल्या कित्येक वर्षापासून हनुमान भक्तांचे श्रद्धास्थान बनले आहे. श्री क्षेत्र जहागीरपूर येथे आज बारा एप्रिलला हनुमान जन्मोत्सव पहाटे साजरा करण्यात आला असता श्री क्षेत्र जहागीरपूर येथे दरवर्षी लाखो भक्तांची पहाटेपासूनच गर्दी पाहायला मिळते. येथे काही भक्त पायदळवारी करून हनुमानजीचे दर्शन करतात. काही भक्तांच्या म्हणण्यानुसार श्री क्षेत्र जहागीरपूर येथील हनुमानजीच्या मंदिरात भक्तांना साक्षात्कार झाला आहे. जहागीरपूरच्या हनुमंतांची वैशिष्ट्ये म्हणजे मंदिरात प्रवेश करतात प्रथम हनुमानजीचे दर्शन होतात. हनुमानजीच्या मूर्तीसमोर एक्क्याऐंशी तोळ्याचे चांदीचे सहा इंच डोळे असून तेरा किलो चांदीचा मुकुट सुद्धा आहे. बघा, आमचे प्रतिनिधी सुनील गोरमाडे यांनी थेट आढावा घेतला आहे श्री क्षेत्र जहागीरपूर येथून. तर बघा, bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र.
एम बी न्यूज महाराष्ट्र बातमीपत्रामध्ये तुमचे स्वागत आहे. आज अ, श्री क्षेत्र जहागीरपूर, तिवसा तालुक्यातील श्री क्षेत्र जहागीरपूर तिथं आपण आलेलो आहे. तुम्ही थेट दर्शन एम बी न्यूजच्या माध्यमातून दर्शन घेऊ शकता. इत- इथं लाखो लाखो भक्त इथं दर्शन करण्यासाठी गर्दी पडलेली आहे. पोलीस बंदोबस्त सुद्धा इथं लागलेला आहे. हे श्री क्षेत्र जहागीरपूर येथील पुजारी आहे, त्यांच्यापासून आपण जाणून घेऊया इथं काय इतिहास आहे.
आ, जो ये हनुमान जी आप देख रहे हैं स्वयंभू हैं। आज से लगभग साढ़े चार सौ वर्ष यहाँ पर जंगल था, वही जंगल में इनका उद्भव हुआ। घास काटते समय इनके जो है यहाँ से इनके मत्थे से टक्कर हुआ, बाद में सफाई किया गया तो दिखा मूर्ति है। तब से लोग जो बगल में गांव जो है जो, जो है वो सब आने लगे पूजा पूजा करने के लिए। वो धीरे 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 आज जो है वो ट्रस्ट का निर्माण हो गया। ट्रस्ट निर्माण होने के बाद पूरा वृद्धि हो गया और ये संस्कारी जगह है, जागृत जगह है। यहाँ पर जो भी आते हैं उनकी मनोकामना पूरा होता है। यहाँ पर जिनको बच्चे नहीं हैं ये सब वृद्धि मान के जाते हैं, उनकी पूर्ति होती है। और आज तो ये विदर्भ में इनका नाम जो है एक नंबर में आ रहा है। तो इतने जो जो आप झूमर देख रहे हो, इनकी कृपा है, भगवान की कृपा है, तब तो लोग आ रहे हैं, क्योंकि जहाँ चमत्कार नहीं होती वहाँ कोई नमस्कार नहीं करते।
नमस्कार सर, एम बी न्यूज महाराष्ट्र बातमीपत्रामध्ये तुमचे स्वागत आहे. अ, सर्वात प्रथम तुमचा परिचय.
मी गोपाल भैया, अ, श्री महारुद्र मारुती संस्थानचा मी विश्वस्त आहे. आमच्यासोबत आमचे ज्येष्ठ विश्वस्त आहेत वसंतरावजी आखरे, मारड्याला असतात. श्री गणेशराव भोंगाडे बोर्ड्याचे विश्वस्त आहेत.
तुम्ही हे आज जो अ, श्री क्षेत्र जहागीरपूरमध्ये हनुमान जयंती आहे, याबद्दल तुमचा म्हणजे इतिहास सांगा, काय आहे तो?
अ, इथलं जे मारुती मंदिर आहे, इथला जवळपास चारशे वर वर्षापूर्वीचा इतिहास आहे. अ, अशी आख्यायिका आहे की रामदास स्वामींनी स्वतः इथे अ, मूर्तीची स्थापना केली आहे. काही जुने जे गावातले लोक आहेत ते म्हणतात की अ, म्हणजे हनुमंत स्वतः प्रकटले आहेत आणि साक्षात इथे दर्शन होतात. वर्धा, यवतमाळ आणि अमरावती जिल्ह्यातलं सर्वात मोठं हनुमंताचं हे स्थान आहे.
हे इथं लाखोंची जे भक्तांची गर्दी अ, दर्शनासाठी येतात, त्यांच्यासाठी काही सोयी सोयी उपलब्ध केल्या आहे असे?
हो, इथे आमच्याकडे भरपूर सोयी आहेत. तुम्ही इकडे बघू शकता, इकडे हे भक्त निवास आहे. आमच्या पाठीमागे जे आहे ते अक्षय महाप्रसादालय आहे. इथे ती तीनशे पासष्ट दिवस भक्तांसाठी निशुल्क महाप्रसाद असतो. बाहेरून येणाऱ्या भक्तांसाठी सरासरी जवळपास दोनशे ते अडीचशे भक्त रोज प्रसाद पावतात आणि वर्षभरात जवळपास एक ते सव्वा लक्ष लोक प्रसाद घेतात.
आज अ, आजच्या दिवशी किती भक्तगण इथं महाप्रसाद घेतात?
अ, तसं काउंटिंग नाही आहे, पण पोलीस प्रशासनाचा एक आकडा दरवर्षी जो येतो तो जवळपास नव्वद हजार ते सव्वा लाखच्या मधात असतो.
आणि येणाऱ्या विदर्भातून जे भक्तगण येतात भरपूर, त्यांच्यासाठी एस टी सुद्धा उपलब्ध केली आहे तुम्ही बसेस?
हो, बस बसेसच्या फेरी अ, महामंडळाच्या कमी असतात, पण अमरावती आणि कुर्ल्याचे काही भाविक आहेत जे बसचे अ, मालक आहेत, ते निशुल्क सेवा अ, पुरवतात. म्हणजे अमरावतीहून बसेस सारख्या चालू असतात आणि कुर्ल्याहून सुद्धा असतात. तसेच त्याप्रमाणे अमरा धामणगाव, अमरावती, आर्वी इथून पायी अ, येणारे भरपूर भाविक आहेत. आज जवळपास तीनशे भाविक महिला आणि पुरुष धामणगावहून इथे पायदळ आले आहेत.
आज अ, श्री क्षेत्र जहागीरपूरमध्ये दर्शन करण्यासाठी तुम्ही आलेले आहे, त्याबद्दल काय सांगाल आणि तुम्ही कुठून आलेले आहे?
आम्ही तर अ, आर्वीमधून आलेलो आहोत. जे मित्रगण आहे आमचेवाले, आम्ही हरवर्षी इथे येतो दर्शनासाठी. आणि याची प्रसिद्धी म्हणजे असं आहे की प्रत्येक व्यक्ती इथे दर्शनासाठी येते. हे प्रसिद्ध देवस्थान असल्या कारणाने जहागीरपूरचं इथे स- काही काही चांगले मोठे मोठे लोक पण आलेले आहे. त्या कारणानं इथचे पावन आहे हनुमानजी आणि त्या कारणानं आम्ही इथे येत राहतो आणि आमची श्रद्धा आहे इथे.
आलेले?
आम्ही आर्वीवरूनच आलेलो आहे सर्वजण आणि खूप वर्षापासून येत आहे, लहानपणापासून इथे दर्शन घेण्यासाठी. इथे आल्यानंतर एकदम शांत वाटतं एकदम मनाला आणि काही ज्या लोकांच्या भाविक इच्छा आहे त्या पूर्ण होतात आल्यानंतर.
आपण काय सांगाल?
आम्ही बी आरी सगळे आरीवरच आलो आहे आणि इथची जे अ, पावन नगरी आहे बजरंगबलीची, इथून आम्ही अ, लहानपणा लहानपणापासून येऊन राहिलो आहे. आताही म्हणजे येत असतो आम्ही, मनामनात बी येत असतो शनिवारी किंवा मंगळवारी. आणि इथं आल्यावर आम्हाला शांती भेटते आणि जे बी आहे आपली मनची इच्छा असली काही बी ते म्हणजे पूर्ण होते इथं आणि सगळ्यांना यायला पाहिजे. हे म्हणजे कसं आहे, इथं पूर्ण भारतवर्षाचा फेमस मंदिर आहे आणि यां- यांना बनवण्यासाठी आपली जे हे आहे हेमा मालिनीजी, त्यांचा बी सहयोग आहे या मंदिराकडे. म्हणून बजरंगबलीला नमस्कार.
आपण काय सांगा?
जय श्रीराम. अ, इथचं वातावरण वगैरे सर्व बघितलं तुम्ही तर भरपूर चांगलं आहे इथं. म्हणजे इथं आल्याबरोबर मन शांत, एकदम एकाग्रचित्त होऊन जातो आणि बजरंगबलीचे दर्शन करून एकदम माणूस म्हणजे पावन होऊन जाते. जय श्रीराम.
आपण बघू शकता श्री क्षेत्र जहागीरपूर येथे यात्रेचे मोठ- भव्य मोठं स्वरूप आलेले आहे. आपण त्यांच्यापासून जाणून घे- घेऊया. एक, अ, किती वर्षापासून इथं या- यात्रेमध्ये येत आहे?
चार वर्षापासून येऊन राहिलो मी इथे.
हा हा अ, काय वाटतं इथं?
त्यामुळे चांगला आहे, पद्धतशीर यात्रा आहे. एक नंबर यात्रा आहे आमच्यासाठी.
तुम्ही इथलेच आहे काय?
नाही, आम्ही मगरूळ दस्तगीरचे आहे.
मंगरूळ दस्तीकरचे. नमस्कार, तुम्ही दरवर्षी येत असता का इथं या दुकान?
दरवर्षी.
काय वाटतं इथं?
इथं चांगला मेला भरते हनुमान जयंतीचा.
अधिक काय सांगू शकता?
मेला चांगला राहते. आम्ही पाच वर्षांनी येऊन राहिलो.
हा,
एक नंबर मेला भरत असतो.
तुमचा पहिले परिचय?
राजेंद्र पन्नालालजी पुतळा, राहणार पुलगाव, जिल्हा वर्धा.
तुम्ही दरवर्षी येत असता का दर्शन करण्यासाठी इथं?
कमीत कमी पंधरा वर्ष झाले आम्ही इथे येऊन राहिलो.
काय सांगाल हे महारुद्र बजरंगबली आपली ते जहागीरपूर बद्दल काय सांगाल तुम्ही?
सांगायचं काय, साक्षात आहेत तिथं बसलेले ते, तेव्हाच आम्हाला बोलवते आणि आम्ही येतो. मॅनेजमेंट वगैरे सर्व गोष्टीची जी सोय आहे एकदम परफेक्ट आहे आणि पुष्कळ दूर दूरवरून लोक येते. याचं कारणच आहे, जहाँ मिलता है वहीं पोचता है बोलते.
तुम्ही काय सांगा?
एकदम चांगलं मॅनेजमेंट आहे.
आपण
धार्मिक भावनेत काही सांगायचं कामच नाही. त्यांचा आदेश आहे, आम्ही येत राहतो.
हे लहान बाळ घेऊन हाती उभे आहे आणि दर्शनासाठी खूप वेळचे लाईनीत उभे आहे. काय सांगाल तुम्ही?
मी उत्तम सरून आलेलो आहो आणि बाळाला इच्छी मन्नत केली होती का आजच्या दिवशी बा पाया लागून आणायचं आहे, म्हणून त्या हिशोबाने आम्ही लाईनीमध्ये उभं राहून दर्शन घेण्याचा प्रयत्न करत आहे आणि या सुविधेचा उपयोग घेत आहे.
दरवर्षी तुम्ही येत असता का इथं?
नाही, दरवर्षी नाही, आम्ही राहणारे आहे सुरतचे, सुरतवरून आलेले आहेत, सासरवाडी इच्छे आहे म्हणून त्या हिशोबाने आलेलो आहे.
हा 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 हा
आणि त्यांचे तो इथंच होता, त्या हिशोबाने मग दर्शन करायचं म्हणून हनुमान जयंती पण आली, त्या हिशोबाने मग इथं दर्शन करायला आम्ही आलेलो.
हे तुम्ही भक्तांसाठी हे उसळ जे करतात भक्तांसाठी लाखो भक्त येथे येणं जाणं करतात दर्शन करण्यासाठी, तर तुम्ही त्याबद्दल काय सांगा?
दरवर्षीचा जो कार्यक्रम आहे त्यानुसार आमचं चालू आहे आणि सगळे मिळून आमचं यांना सहकार्य आहे, सगळे मिळून. हो.
तुम्ही
दरवर्षीप्रमाणे हा चालूच राहणार आहे कार्यक्रम. हे पोरं सोरं जे आहे सगळे आमचेच मुलं आहे, याच्यापुढे आम्ही दरवर्षी हा कार्यक्रम घेतो.
हा हा तुम्ही कुऱ्यामधून आले आहे काय?
पुरा कुरा सगळे कुऱ्याचेच आहे.
हा हा
हो, संपूर्ण आमची जी बॉडी भाजीपाला मंडळी पूर्ण बॉडीच आहे आमची, सगळे जणांची, सगळे कार्यकर्ते करणं हे ते दरवर्षीप्रमाणे.
हम्म हम्म. ते कुर्रा ते मारडा रोडवर जे तुम्ही भक्तांसाठी उसळाची सोय करण्यात आली आहे आणि अं, तुमची ट्रस्टी मार्फत आहे काय?
नाही, आमची ट्रस्टी मार्फत नाही आहे. आमचा जे मित्रवर्ग आहे कुऱ्यातला पूर्ण, त्यांच्यातर्फे पूर्ण आम्ही हा कार्यक्रम सात आठ वर्ष झाले ठेवून राहिलेला आहे इथं.
या तुम्ही तुम्ही काय सांगाल याबद्दल?
आम्ही हा कार्यक्रम दरवर्षी करत असतो आणि कार्यक्रम जेव्हा करतो तो सर्वांना मिळालं पाहिजे आणि स- सर्वांचं मन शांत झालं पाहिजे. उसळ, मठ्ठा, थंड्या पाण्याच्या कॅना हे सर्व आम्ही ठेवतो आणि लोकांचं मन शांत करतो. आम्हाला याच्यापासून खूप मोठा असा उद्देश म्हणजे आम्हाला शांत असं वाटतं की सर्व चांगलं झालं.
ही होती आजची विशेष बातमी. अशा विशेष बातम्या पाहण्यासाठी तुम्ही आजच एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्राला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एक नवीन बातमीमध्ये. धन्यवाद.